बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे अठ्ठ्याहत्तर, माता रमाई महिला मंडळ, पंचशील सेवा मंडळ या तिन्ही मंडळांच्या संयुक्त विद्यमानाने विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे तेहतीस जयंती महोत्सव म्हणजे भीम महोत्सव दोन हजार चोवीस हा तेरा एप्रिल ते सोळा एप्रिल दोन हजार चोवीस या चार दिवसांच्या कालावधीत होणारा महोत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी अनेक विविध नवनवीन उपक्रम, जल्लोष व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये शाखेचे व कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीधर मोरे यांच्या आधिपत्याखाली उत्साहात संपन्न झाला. सदर प्रसंगी शनिवार दिनांक तेरा एप्रिल रोजी जेतवन बुद्ध विहार येथे सर्व शाखांच्या पंचपदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राष्ट्रपुरुषांना पुष्पहार अर्पण करून ज्योत प्रज्वलित करण्यात आली. धार्मिक पूजाविधी उपासिका योगिता मोरे, उपासक अनंत गोविंद मोहिते यांच्या सुमधुर वाणीने पार पडला. तदनंतर बाबासाहेबांनी प्रजासत्ताक भारत देशाला बहाल केलेले संविधान एल ई डी स्क्रीनद्वारे डिजिटल स्वरूपामध्ये निर्माण करून त्या आठ फुटी संविधान एल ई डी स्क्रीनचे उद्घाटन विभागातील लोकप्रिय कार्यसम्राट आमदार कालिदास कोळंबकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. नंतर कार्यक्रमाच्या प्रारंभी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला शाखेच्या वतीने पुष्पहार व फुलांची उधळण करून मानवंदना करण्यात आली. दिनांक तेरा तारखेला लहान मुलांकरता वयोगटातील रंगीन चित्रकला आदी स्पर्धांचे आयोजन केले होते. त्यात रनिंगमध्ये पन्नास व चित्रकलेत शंभर बाल स्पर्धकांनी सहभाग घेतला. चित्रकला स्पर्धेस अजय कदम यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले. संध्याकाळच्या सत्रात महिलांसाठी प्रसाद घाग संचलित पैठणी हा खेळ खेळूया या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यात जवळपास सत्तरहून अधिक महिलांनी सहभाग घेतला होता. रात्रीच्या सत्रात फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आदर्शांना मानवंदना देऊन कार्यक्रमास अल्पविराम देण्यात आला. सदर भीम महोत्सव दोन हजार चोवीस हा तेरा एप्रिल ते सोळा एप्रिल असा चार दिवसांचा भव्यदिव्य कार्यक्रम भूतो न भविष्याती असा कार्यक्रम मूर्त स्वरूपात आणण्यासाठी रमाई महिला मंडळाच्या आजी माजी सर्व कार्यकर्त्यांनी गेली एक वर्ष मेहनत घेऊन संघटन करीत, आर्थिक निधी जमा करीत, कंबर कसून कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. पंचशील सेवा मंडळाच्या सर्व आजी माजी कार्यकर्त्यांनी जीवाची बाजी लावून सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रम कोणतेही गालबोट न लागता शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडण्यासाठी दिवसरात्र मेहनत घेतली. म्हणून कार्यक्रम अध्यक्ष श्रीधर मोरे यांनी शाखेच्या वतीने रमाई महिला मंडळ व पंचशील सेवा मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचे विशेष आभार मानून त्यांना सार्वजनिक पुष्पगुच्छ व शाल देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच नृत्याविष्कार कार्यक्रमात दीपाली मोहिते, सपना सकपाळ, ज्योती शिर्के, सविता साळवी, उर्मिला गायकवाड, मृणाली शिर्के रेषा साळवे, धृतिका मोहिते, आर्या पवार, सौरवी मोरे, मानसी मोरे, तनुषा पवार या सर्व मुलींनी पंधरा दिवस मेहनत घेऊन नेत्रदीप असा अप्रतिम नृत्याविष्कार सादर करून लोकांची मने जिंकली. त्याबद्दल त्यांचेही शाखेच्या वतीने विशेष कौतुक करून कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीधर मोरे व गटप्रमुख राजाभाऊ तथा रामदास गमरे यांनी धन्यवाद व्यक्त केले. तसेच विभागातील स्थानिक रहिवासी, मातंग संघटना, शिवशाही प्रतिष्ठान, साई सेवा मंडळ, अण्णाभाऊ साठे गृहनिर्माण सो हाऊसिंग सोसायटी आदींचेही विशेष सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. अशा प्रकारे हा चार दिवसांचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडून कार्यक्रमाची सांगता केली.